नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. जीएसटी कररचनेतल्या सुधारणांचं सर्व क्षेत्रातून स्वागत होत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या सुधारणांचं कौतुक केलं आहे. जीएसटीचे दर कमी करण्याच्या निर्णयामुळे सर्वांना फायदा होणार आहे. जीवनमान सुलभ करण्यासाठी दरांचं सुसूत्रीकरण आणि सुधारणांसाठी एक सविस्तर प्रस्तावही तयार केल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. उद्योग आणि व्यवसाय जगतानंही या सुधारणांचं स्वागत केलं आहे. शेअर बाजाराच्या धर्तीवर कोळशाच्या व्यवहारासाठी वेगळा मंच सुरू होणार असल्याची माहिती केंद्रीय कोळसा मंत्री जी किशन रेड्डी यांनी आज MUMBAI त दिली. कोळसा मंत्रालयाच्या स्टार रेटिंग पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. या मंचाच्या स्थापनेला संसदेची मान्यता मिळाली असल्याचं त्यांनी सांगितलं. कोळसा नियंत्रकांच्या नव्या वेबसाईटचं अनावरणही त्यांनी केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग यांनी आज जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टच्या टर्मिनल दोनचं दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केलं. यावेळी केंद्रीय बंदरे, नौवहन आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बंदरे आणि नौवहन राज्यमंत्री शांतनू ठाकूर उपस्थित होते. ही गोदी पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी असून विशेष मार्गिका असलेलं या पोर्टवरचं पहिलं कंटेनर टर्मिनल आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज एकशे पन्नास अंकांची वाढ झाली आणि तो ऐंशी हजार सातशे अठरा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकोणीस अंकांची किरकोळ वाढ नोंदवत चोवीस हजार सातशे चौतीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.